एअर क्लीनर खोलायचं.
सकाळीच तोंड दिले सकाळी सकाळी वर करून. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण आज फिल्टर साफ करू राहिले पोरं याचे एअर फिल्टर.
त्यात पाणी
आणि आपली ही रोटरी ना, ही रोटरी आता निवडण्याला चालू होईल. याचा फन जाईल थोड्या वेळात. काय पाहुणे हां किती पाणी बसलं ते
पाणी तरण झाले होते गंधाट. गंधाट तरण झाले होते.
साधं पाणी देतात म्हणून. ठीक आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणीचं विष टाकलं आहे. त्याची रोटरी सोडणार, त्याला कट यंत्र जोडायचं आहे.
राहिला पर
ते राहतो डॉक्टरला, त्याला नका काय करू, त्याला राहू दे, आराम करू त्याला.
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस जड लय तो, तो जड आणि हा जड.
आता करे हा हा
एंट्री झाली. हा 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 जागा तिकडे तिकडे लाव,
साईडला
साईडला होती गाडी, इकडे नाही लावायची दाराशी मोठी
का बरं? ये बाई घ्या रायडर.
गाडी. हात लावला तर माहित वाईट कोण नाही.
हो माग हे लागेल. ते आहे तेवढं फाटेल तुटेल आहे ना तेवढं.
काल फाटलं डायरेक्ट जीव बसता बसता काल जीव.
त्या कुठं तेवढं आहे ते आता काय मोठं घ्या लागला आता मोठ्या.
आता ना ए कुबोटाची ते रोटी सोडून द्या त्याला, कट यंत्र जोडा. आणि बाकी सगळे ट्रॅक्टर तेच राहू द्या, जसं आहे त्याचं सारा सर आवर पटापटा. कोणचं ए आप्पा ती रॅको डिक्की घेर 2 मिनिट, ती रॅको एक डिक्की पाहिजे होती, डिक्की आण सोडून तारीला डिक्की पाहिजे, तारीला लाल डिक्की तेवढं आण बरं. म्हणजे काय आणलं लोकांच्या वरतून तू मुळे?
कोण होतं पण आहे
आप्पाच होता पण ते फाटलं नाही का एसनी.
त्याच्यात घुसेल पार त्याचे.
हा लय सकाळी हाताला डेंजर झालं बा. अवघड खेळ. इथं हे आपला हा एक नट तुटला तिथला दात्याच नट, हा मेन नट याचा, म्हणजे हा नट जसा असा इथं राहतो, हा दाताला फिट. तो नट पडला तर मग तो नट आता फिट करू राहिला. काय 24 नट, 24 पाना द्या पाणी, 24 पाना द्या. आणि जे आता आपलं हे कुबोटाचं रोटरी छत्तीस होती तीच वाढायची आहे, त्याला हे कट यंत्र जोडायचं आहे. हे जोडून घेऊ, घेतील पोर घेतील जोडून आता. आणि हा पैसा राडा आहे सकाळ सकाळ. आज थंडी जास्त आहे पण मोकार थंडी आज. आता ही रोट परत जाणार आहे. डिझेलच्या कार्ड निवारण किती पा सीट चालू आहे आता, ही सोडायचं काम. आणि आता लय 2-4 दिवसानंतर आपण आलोय परत इकडं आज गावाक. मोकार थंडी बाबा हो, जाम झाले.
चाललोय आता आपण अर्जुन पंप रोटर मारायची आज त्याला. आता लव येणार तिकडून कुबोटा घेऊन. कुबोटाच फक्त उलट करायचं आपल्याला. कुबोटा मी घेऊन घरी येईल आणि लव हा ट्रॅक्टर घेऊन परत त्याला जाईल. ठीक आहे, चला आपण जाऊ. आलोय पंप जागा पिळू टाकायला. हे लय ना कुटळ कोणाचं विचारला गावची गावची चाला दिलं बारा येळमध्ये पर रेकॉर्डिंग होऊन जाईल बरं का.
विषय काय नाही गाडी भाऊ एक
अय अय अय
का हो अक्षय भाऊ?
परत रेकॉर्ड होऊन जाईल असं.
पाणी का पाणी?
हा पाणी पाजा तुम्हाला आहे प्यायला पाणी?
आज कुठे? नाही ना, पाण्या वाचून थोडी वाट चालू आहे.
<laughs> अवघड रे. आता डिझेल टाकू टाकून टट. आता येईल ट्रॅक्टर थांबून.
एक बिक्सलरी बॉक्स वरून वाद चालू आहे.
चल हस.
एक बिक्सलरी बॉक्स वरून वाद चालू.
आयला तुमचं अवघड आहे भाऊ.
आज कुठे जायचंय?
हा शेतात, शेतात जायचं शेतात.
बर.
आता डिझेल टाकून घ्यायच्यात. लव येईल, लव का ट्रॅक्टर द्यायला लागेल हा. आता कुठं का ना साखरेश्वर पाटत नेऊन घालतो.
काय जोरदार तर चमका ना कांदे लावले तर.
हा
जोरदार तर चमका ना कांदे लावले तर.
हा ना पा बा नाही तर राई येईल ना
मग मग दीड दीड वाजता जातोय मला भरायला.
रात्रीचे.
रात्रीचे.
भाऊच तळा लागतो.
म्हटलं बिबटे येतो बघ तिकडे वाघ येतोय.
मग मग काय म्हणा
काय नाही असायचा.
हा चल ना मग दवा धरी दवा कळलं म्हणा. आता साखरेश्वर फाटा येऊन थांबेल मी आणि आता लव येऊ राहिला. लवचा विषय आता लवला पाठवायचा ट्रॅक्टर हसत्याला आणि आता कुबट येऊन मी घरी जाणार आहे. नंतर थोड्या रोटरी मार द्यायची परत आपल्याला 2-30 पाती येऊ राहिला तो भाऊ. आला वाटतं, आलाय आपला ट्रॅक्टर बी बघू शकता. आलाय, आला आला आला. ठीक आहे, आता ट्रॅक्टर मी जातो घरी. तो अभी इस पे भेजता हूँ और मैं उस पे जाता हूँ अभी निकल के. ओ भाई साहब, तर बघू शकता, एक मिनिट उठू द्या मला. बघू शकता लय दिवसानंतर ट्रॅक्टरला आपण स्पीकर लावले आणि विषय असा आपण चाललो अर्जंटमध्ये आता थोडंसं नाशिकला, म्हणजे तर लावले स्पीकर, केले स्पीकर फिट आणि आपल्याला थोडंसं बाहेर जायचं आहे, थोडंसं किरकोळ काम आहे. म्हटलं जरा आज लय दिवसानंतर ट्रॅक्टर भेटला आपल्या घरी उभा, म्हणजे ट्रॅक्टर घेऊन जा आज. ट्रॅक्टर घेऊन निघालोय. चला भेटू आज नाशिकमध्ये जाऊ, मस्त रील बिल काढू, एन्जॉय करू आज थोडासा मस्त याच्या नाही का, मौज करू आज, मौज कर डालेंगे आज. एक मिनिट जर्किन ठेवून घेतो व्यवस्थित, टेन्शन नाही मला. जर्किन गिर्किन ठेवून घेतलं, ट्रॅक्टर तर क्लिअर चालू आहे आपलं, निघायचं आता. ओके, आता आपण निघू. आफ्टर लॉंग टाइम नंतर काहीतरी असं व्हिडिओ काढतो. ट्रॅक्टर कुठं जायचा आणि चाललोय आपण आता.
आता आपण जाणार इकडे. साऊंड पॅक आहे ना, साऊंड पाहून घेऊ द्या. पॅक आहे, दोन्ही साऊंड पॅक आहे. आता पुढं मस्त गाणी बी एन्जॉय करीत जाऊ. आता गॉगल घालून घेऊ डोळ्याला. रक्षक केंद्र अक्के लावलंय आता. आता इकडून जाऊ तिसगाव फाटा, तिसगाव फाट्याहून जाऊ. आता वाजले, ऍक्च्युली वाजले 1:30 वाजले. जाऊ सोबत टाइम होणार आहे. म्हणजे त्या घरी ट्रॅक्टर आला, जर फन सोडला, धुतला बितला, त्याच्यामुळे टाइम बसून गेला. जाऊ आता, थोडं शूटचं काम पण एक ठिकाणी आहे, मग पाहू आता जे होईल ते होईल. निघालोय आता, भेटू आता चांगल्या रोडला. पिंपळावर लावलोय आपण ट्रॅक्टर घेऊन. बघू शकता ड्यूस साईड बाहेर उभा, थोडं वेळ जायचं आता. आणि जिओचं थोडंसं ऑपरेशन बाकी. फोर व्हीलचं आपण शक्तीचं करतोय, फोर व्हीलचं प्रॉब्लेम येतो त्याला. ही बेरिंग नवीन मॉडेलची ही केली, याची गाडी भरून गेली. आणि हे मला क्रॉस पाहून घ्या बरं का, चांगला नसेल तर बदलून टाका, नाही तो बी.
बर बर.
खुद बस नको परत. हे कसं कार्पेट होता हा क्रॉस मागेच टाकला एकदा. ही बेरिंग काढली तुम्ही?
नाही, ते माप घेत होत आपण चेक करायला. नाईट ऑफिस.
आज करून द्या जिओ, म्हणजे आमचं आमचं बरं होईल बा आम्हाला टेन्शन नाही, आम्हाला एकदाच होऊन जाईल आज वाटतं. आता आपण निघू नाशिकला. हो भेटते ओमको निघालोय आता आपण. पिंपळ सोडलंय आपण, पिंपळ निघलो आता. आता टोल नाक्यो जाऊ. अजून भरपूर टाइम झाला. इकडं अडीच वाजले. पिंपळमध्ये एवढी गर्दी आहे, नुसते लोक रिॲक्शन पाहून पाहून डायरेक्ट तिथं फेस पडलाय. मग काय विषय असं मोबाईल आता घेता येत नाही आपला टायमिंग म्हणून विषय होतो, नाही त्याला खतरनाक रिॲक्शन डायरेक्ट साऊंड बिंग वरती. आता चाललोय आपण नाशिकला. साऊंड आवाज माझा कसा आहे खतरनाक एकदम. आता कॉपरेटिव्ह दाखवला असता. नाशिकला पोहोचलोय. बघू शकता हेल्मेट वाले जे आपले फॉलोअर्स आहे. व्हिडिओ काय काढता नाही आला, चालू चालू गर्दी होती खूप. आणि आता आपण चालू सप्तशृंगी ट्रॅक्टरला, सप्तशृंगी ट्रॅक्टरला चाललोय आपण. बघू जाऊन मस्त. आता आलोय, जाऊन येऊ म्हटलं आणि एन्जॉय करू थोडासा. आपलं ट्रॅक्टर बघायचं एक दोन, बघू काही झालं विषय तर मग करू आपण. डायरेक्ट सप्तशृंगी ट्रॅक्टर भरपूर गर्दी आहे. रोडचं येणेच नाही, रोडचं काम चालू आहे साईडला, बघू शकता. त्याच्यामुळे दोन्ही सगळे ट्रॉफिक या रस्त्याला आहे, त्याच्यामुळे सगळी अडचणी. त्याच्यामुळे गाडी ट्रॅक्टर लवकर चालवता येत नाही, हळूहळू चालावं लागू राहिला. ते आता थोडंसं मध्ये जाऊन भेटू. चला, जमलं जमलं.
तर फायनली निघालोय आतून. आलतो आपण इन्स्ट्रक्टर ट्रॅक्टरला बघू शकता, मोकार ट्रॅक्टर. कोणाला लागत असेल तर नंबर इकडे बोर्ड आहे पा, कॉल करून घ्या कटमध्ये. निघूया आपण आता. चला येऊ का काका? आता निघालोय, दुसरे काम आवरून घेऊ. ओ भाई टपरी टपरी झालंय आपलं थोडंसं काम होतं, छोटंसं बारीकसं नाजूकसं, तेवढं झालं इडवलं. निघालोय आपण आता. आता बघू मधी कुठं जायचं, दुसरं काय असेल तर बघू, नाही तर मग परत घरी निघायला लागला आता. आणि सेम त्यांचं दुसरं एक इकडं पण आहे, इकडं बघू शकते इंद्रायणी त्यांग, इथं त्यांचं दुसरं एक मॉल, त्यांचं इथं दुसरं एक. ओके आता घेऊ वळून. तर आता आपण फायनली कॅनडा कॉर्नर पोहोचलोय. आता आपण कॉलेज रोडवरून सरळ सातपूरला जाणार आहे. लोकल जॉब बरबाद आहे. सवय नाही अजून ट्रॅक्टर पाहिजे, हा ट्रॅक्टर पाहिजे सवय नाही यांना, होईलच या गोष्टी. तर आता नाशिकहून निघालोय आपण आता. आता इकडून 2 मिनिटात हायवे लागू आपल्या नॅशनल NH3ला, म्हणजे लागला सरळ ओझर, ओझर पिंपळा, पिंपळाहून डायरेक्ट तीसगाव. असं म्हणा अजून एक सव्वा दीड तास लागला आपल्या घरी वाचायला, कसं 2 तास धरून चाला, कुठंच नाही गेले. आणि नाशिकमध्ये म्हणून काही साऊंड राहिले, नाशिकच्या बाहेर निघलो पहिल्यांदा साऊंड लावणार आपण, गाणी लावून देऊ, असा राडा करून टाकायचा डायरेक्ट. सिग्नल लागेल, नोंद थांबेली, दाढी केस करायला, दाढी कटिंग करायला लागला आता. अवघड रे बाबा. चला सरा सरा आवरा.
आलो पिंपळाच्या बोर्डवर नाक्यावर, बघू शकता. ओ भाई साहब, एवढं तरी बरं आहे का ट्रॅक्टर टोल नाही म्हणून काय वाटत नाही. जर ट्रॅक्टर टोल असते तर किती वाईट झालं असतं. जेव्हा आम्ही लडाखला गेलो तेव्हा तर मग किती पैसे झाले असते, अवघड आहे. आता बघा बरं का, दांडा खाली होऊन कसं खसकन ऑटोमॅटिक वर जाईल आता. चला उचला असं. मग आता आहे ना जाऊ, भूक लागली, नाश्ता करू. दिवसभर हिंडलो पण कुठं एक कण सुद्धा का आता खाईल नाही, त्याच्यामुळे आधी नाश्ता करून घ्यायला लागेल. काय करतात पिंपळाला जाईना. आज जाऊ आधी मस्त इकडून एवढा करतो निघून जाऊ, नाश्ता करू पुढे जाऊ. 8 वाजून गेले, आताशी नाश्ता झाला आपल्या खडगाव फाट्यावर. खडगाव फाट्या नाश्ता झाला आणि आता निघालो आपण घरी पाहायला. लई टाइम झाला आज, काहीच नाही सांगतो मला सगळ्या व्हिडिओच्या एंडला काय आपण नाशिकला कशा मेन कारण कशाला गेलो तुम्हाला सांगतो सगळं. आज ट्रॅक्टर चालू करून घेऊ आणि निघू आपण आधी. तर आलो आपण आता घरी, बघू शकता ट्रॅक्टर लावलाय घरापाशी आणि आपण नाशिकला गेलो कारण की आपल्याला नाही टायर जे आहे ना <clears throat> हे तिथं 11 2 20 टायर येतं, हे पेक्षा आता नवीन मॉडेल टायर मोठं आलंय, ते डिस्कला बसतं पण ते माप घ्यायसाठी गेलो आपण. ते टायर आता ऑर्डर टाकले, बघू का देतील काय. आणि मागचे पण आता आहे तर ठीक आहे ना, आपल्याला मागचे टायर पण थोडेसे चेंज करायचे, त्याच्यामुळे माप द्यायला गेलो तो. ठीक आहे चला आता आलो घरी. व्हिडिओ कसा वाटला नीट कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. Good night.